नमस्कार मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. ऑफिसमध्ये आल्यानंतर माझे कलिग निलेश लसनकार आणि सुमेध नंदा गवळी यांच्यासोबत हाय हॅलो केल्यानंतर आदल्या दिवशी न आलेला आमचा कलिग सत्यपाल गायकवाड याची गोष्ट निघाली. त्याची तब्येत खराब असल्याने आज पण तो येणारच याची शाश्वती नव्हती. तितक्यात सत्यपाल दारातून आत आला. त्याला पाहून निलेश बोलला की तुझे आयुष्य 95 वर्ष आहे. आम्ही म्हटलो, 95 वर्षे का, 100 वर्ष नाही? निलेश बोलला, आठवण केल्यानंतर जर कोणी आला तर त्याचे आयुष्य 100 वर्षच असतात. पण सत्यपाल 5 सेकंद लेट आला, त्यामुळे 5 वर्ष त्याचे कमी. आम्ही सर्व खडखडून हसलो. त्यावर सत्यपाल हसून बोलला, काय करायचे आहे इतके वर्ष जगून? 2-3 मिनिटं त्या विषयावर चर्चा केल्यानंतर आम्ही हा विषय गमती जमतीमध्ये संपविला. त्याच रात्री बेडवर झोपण्यापूर्वी हा विषय परत माझ्या डोक्यात आला, जगायचं का? सकाळी हा विषय आम्ही हसून खेळून संपविला. काय करायचं जगून? आपल्या नशिबी तर दुःखच दुःख आहे, म्हणून जगायचे नाही असा टोकाचा निर्णय घेऊन स्वतःचे बरे वाईट करून घेणारे जगात बरेच जण आहेत. जीव म्हटला की दुःख हे असणारच, पण दुःख कोणाच्या नशिबी नसते. पाणी आले नाही म्हणून दुःख आहे, पाणी आले नाही म्हणून दुःख आहे, पाणी आले नाही म्हणून दुःख आहे, पावसाचा पूर झाला म्हणून दुःख आहे, पाणी आले नाही म्हणून दुःख आहे, पावसाचा पूर झाला म्हणून दुःख आहे, ऊन सहन होत नाही म्हणून दुःख आहे, थंडी वाढली म्हणून दुःख आहे, आजार आले म्हणून दुःख आहे, खाण्यावर बंधनं झालीत म्हणून दुःख आहे, आपल्याला सर्वच रागवितात म्हणून छोट्या मुलांना दुःख आहे, लहान मुलांसारखी मस्ती करता येत नाही म्हणून मोठ्यांना दुःख आहे, शोरूम नाही म्हणून फेरीवाल्यांना दुःख आहे, टॅक्स द्यावा लागतो म्हणून दुकानवाल्यांना दुःख आहे, कार नाही म्हणून टू व्हीलरवाल्यांना दुःख आहे, गर्दीत आणखीनच जास्त फसावं लागतं म्हणून फोर व्हीलरवाल्यांना दुःख आहे, पैसा नाही म्हणून गरिबांना दुःख आहे, झोप लागत नाही म्हणून श्रीमंतांना दुःख आहे, रोजगार नाही म्हणून गावात दुःख आहे, रोजगार नाही म्हणून गावात दुःख आहे, धकाधकीचे जीवन आहे म्हणून शहरात दुःख आहे, सासू छळते म्हणून सुनेला दुःख आहे. सून दुसऱ्याचीच चांगली दिसते म्हणून सासूला दुःख आहे. आई वडील नाही म्हणून अनाथ मुलांना दुःख आहे. मुलं सांभाळ करत नाही म्हणून आई वडिलांना दुःख आहे. वेळ नाही म्हणून तरुणांना दुःख आहे. शरीर थकलेले आहे म्हणून म्हाताऱ्यांना दुःख आहे. पेन्सिल सोलावी लागते म्हणून दुःख आहे. पेनाने लिहिलेले मिटत नाही म्हणून दुःख आहे. पांढऱ्या रंगावर डाग पडतात म्हणून दुःख आहे. दुसरे रंग उजळत नाही म्हणून दुःख आहे. नापास झाले म्हणून दुःख आहे. टॉप केले नाही म्हणून दुःख आहे. भूतकाळात असं करायला पाहिजे होतं म्हणून दुःख आहे. भविष्यात निर्णय चुकणार तर नाही म्हणून दुःख आहे. तब्येत ठणठणीत पण आराम नाही म्हणून दुःख आहे. आराम आहे पण काहीच करता येत नाही म्हणून रुग्णांना दुःख आहे. घरात मोलकरीण नाही म्हणून दुःख आहे. मोलकरीण आहे पण तिच्याशिवाय काहीच करता येत नाही म्हणून दुःख आहे. सारे दुःख माझ्याच पदरी का म्हणून दुःख आहे. दुसरा मात्र सुखी दिसतो म्हणून दुःख आहे. देवासारखा अमर नाही म्हणून दुःख आहे. माणसाची माणुसकीच हरवली आहे म्हणून दुःख आहे. खरंच आहे मित्रांनो, माणसाच्या नशिबी दुःख फार आहेत. मग जगायचे का हा प्रश्न येतोच. दुःख ही नाण्याची एक बाजू आहे. नाणी पलटून तर बघा, सुखाची बाजू समोर येते आणि दुःख कमी होतात, किंबहुना दिसतही नाही. आणि मग जगायचे का या प्रश्नाचे अचूक उत्तर मिळते. अगदी साधी आणि सोपं. दुःखात सुख शोधायचे असते म्हणून जगायचे असते. दुःखात सुख शोधायचे असते म्हणून जगायचे असते. सुखात दुःखाला विसरायचे असते म्हणून जगायचे असते. जगायचे का या प्रश्नाचे उत्तर घेऊन लवकरच आपल्यासमोर येणार आहे. व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच येतो आपल्यासमोर, तोपर्यंत गुड बाय, thank you.